नमस्कार, आपले खूप खूप मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. यंदा चार ऑगस्ट रोजी आषाढ अमावस्या आहे. तिलाच दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असेही म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेचे दिवे आणि तसाच गोड नैवेद्य दाखवला जातो. गोड कणकेचे दिवे दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. हा दिवा गुळाच्या पानात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सण वार एक वेळ लक्षात राहणार नाही, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख म्हणून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात, एवढा तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिक असते. या दिव्यात साजूक तूप घालून खाल खाल्ले असता त्याची चव आणखीच छान लागते. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपण पितर आणि अन्य सूक्ष्म जीव जीवाणू का बरे तृप्त होणार नाहीत? यासाठीच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे प्रयोजन केले जाते. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्मसुद्धा केला जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असे. अशा प्रसंगी हा दिवा कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किड्या मुंगींच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे.
तर दीपदानाचा दिवा आपल्याला कसा बनवायचा ते थोडक्यात बघूया. थोडंसं कोमट पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा गूळ घालून तो पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर कणकेचं म्हणजे आपण जो चपातीसाठी गव्हाचं पीठ असतं ते पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे. तुम्ही तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू. त्यानंतर एक चमचा तूप घालून त्यामध्ये जे आपण गुळाचं पाणी बनवलेलं आहे ते घालून आपल्याला एक कणिक मळून घ्यायची आहे. जशी चपातीची मळतो तशीच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला त्याचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे. दिवा बनवून झाल्यानंतर एक स्टीमरचं भांडं घेऊन खालच्या भांड्यात पाणी गरम करण्यास ठेवायचं आहे आणि वरच्या भांड्यामध्ये एखादा सुती कापड घेऊन तो ओला करायचा आहे आणि त्या भांड्यामध्ये तो कापड ठेवून त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि दहा ते बारा मिनटं हा दिवा आपल्याला स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचा आहे. वाफवून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून या दिव्यामध्ये
त्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला लांब वात घालून या
वातीमध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळीचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा मुख्य प्रवेशद्वाराजवळ दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तर हा दिवा डायरेक्ट जमिनीवर आपल्याला ठेवायचा नाहीये.
आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला दिव्याचा सुद्धा नमस्कार करायचा आहे आणि पितरांचा सुद्धा नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला चार ऑगस्ट रोजी पितरांसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. या दिवशी तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणाही करतात. या दिवशी पितरांना तर्पण देतात, पुरणाचा नैवेद्य दाखवतात. यामुळेच पितर हे प्रसन्न होतात असे म्हणतात. तसेच या दिवशी व्रत केल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभते. या दिवशी एखादे झाड लावल्यास ग्रहदोष देखील शांत होतो. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावस्येमध्ये व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषांपासून तसेच पापातून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे हे खूप लाभदायक आहे. तसेच काही जण या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला देतात आणि भारतात काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा सुद्धा घालतात. तसेच आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जलसुद्धा अर्पण. आषाढ अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवा, कारण असे केल्याने त्यांच्या आत्म्यास शांती मिळते. या दिवशी शुभफळ मिळण्यासाठी आपण आपल्या भक्ती आणि क्षमतेनुसार गरिबांना पैसे आणि कपडे दान सुद्धा करू शकतो. तसेच या दिवशी नदी पवित्र नदी स्नान करणे खूप फलदायी असते. जर तुमच्या इथे कोणती नदी नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. तसेच असे म्हटले जाते की जर पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप किंवा अगर अगरबत्ती अर्पण करावी. या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे. पितृदोषामुळे लोकांच्या अडचणी वाढतात. यामुळे अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे, गायी यांना खाऊ घालून त्यांच्यासोबत त्यांना पाणीही द्यावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही पि या आषाढ अमावस्येला छोटे छोटे उपाय करू शकतात. पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अतिशय शुभ आहे. अनेकदा नकळतपणे आपल्याकडनं काही चुका होतात आणि यामुळे माणसांना पितृदोषाला समोर जावे लागते. तर तुम्ही आषाढ अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे छोटेसे उपाय करू शकतात आणि या दिवशी पितरांना अशा प्रकारे तुम्हाला दिवा लावायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.